नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप रिक्वेस्टेड रेसिपी बनवतोय, bhakarwadi. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपल्याला 2 वाट्या मैदा घेऊन गाळणीने छान गाळून घ्यायचा. आपल्याला भाकरवडीचं कोटिंग छान चांगलं आलं पाहिजे. छान खुसखुशीत कुरकुरीत, कुठेही टेन्स वाटला नाही पाहिजे. आणि 2 चमचे बेसन पीठ, मीठ घालायचे चवीपुरतं आणि पाव चमचा ओवा हा असा क्रश करून घालायचा. हाताने क्रश करून घालायचा कायम, म्हणजे मग त्याचा फ्लेवर छान रिलीज होतो. आता हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये 4 चमचे कडकडीत गरम केलेल्या तेलाचं मोहन घालू. आता गरम तेलाचं मोहन कधी वापरायचं? जेव्हा पदार्थ खुसखुशीत खमंग हवा असतो तेव्हा गरम तेलाचं मोहन वापरायचं. आता हे थोडं थंड करून घेऊ. आता हे हलकंसं थंड झालं की हाताने छान चोळून घेऊ. संपूर्ण मैद्याला तेल लागलं गेलं पाहिजे. आता हे मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा. गोळा सैल झाला नाही पाहिजे, छान घट्टसर करायचा, म्हणजेच मग आपली पारी आहे ती लूज पडत नाही. चला तर मग हा गोळा बनवून तयार आहे. मस्त असा घट्टसर झाला आहे. आता झाकून ठेवून एक 10 मिनिटं बाजूला ठेवूया. आता सारण बनवायला घेऊ. गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर कढई ठेवून घेऊ. त्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, बडीसोप हे 1 मिनटं भाजून घेऊया. हे झालं की यामध्ये 1.5 चमचा पांढरे तीळ घालून घेऊ. हे पण भाजून घेऊ आणि काढून घेऊ. आता यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं घालून हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चला तर मग इथे खोबऱ्याला असा हलकासा सोनेरी रंग आला आहे, हे देखील काढून घेऊ. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये हे 2 चमचे घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं छान असं जाडसर वाटून तयार आहे.
आता हे एका भांड्यात काढून घेऊ आणि उर्वरित बाकीचे मसाले छान असे बारीक करून घेऊ. हे देखील एका भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबरं, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी बारीक शेव, चवीनुसार मीठ हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे हाताने छान मिक्स करून घेऊया. चला तर मग आपलं सारण बनवून तयार आहे, गोळा पण तयार आहे. आता गोळ्यामधला थोडा गोळा घेऊन गोल करून घेऊ. हे झालं की पोळी लाटून घ्यायची, थोडी पातळ लाटायची आहे. पोळी लाटून तयार आहे. इथे जर नोटीस केलं तर मी लाटलेली पोळी तुम्हाला दिसेल. आता इथे दाटसर चिंचगुळाची चटणी आहे, ती छान पोळीवर लावून घेतली. याने काय होतं, भाकरवडीला छान आंबट गोड अशी चव येते. या चटणीवर हलकासा असा हा मसाला पसरून घ्यायचा आहे. हा मसाला छान बसला पाहिजे या पोळीला, म्हणून लाटणं घ्यायचं, एक लाटणं फिरवायचं. आता एक कळ उचलायची, घट्ट रोल करत जायचा आहे. छान असं रोल करून थोडंसं फिरवून घेऊ. आता एक एक इंचाची वडी पाडून घ्यायची. पाडून झाली की थोडी प्रेस करून घेऊ, जेणेकरून आपण तेलात तळतो तेव्हा सारण रिलीज नाही होणार. आता मी तुम्हाला परत एक करून दाखवते. बाजूला तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी घट्टसर असा रोल बनवून घेतेय. आता आपला रोल तयार आहे आणि याच्या देखील आपण आधीसारख्याच वड्या पाडून घेऊ. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये ह्या वड्या सोडून घेऊ.
आणि तळून घ्यायच्या जवळपास 5 ते 6 मिनटं तळून घ्यायच्या. आपली bhakarwadi तळून तयार आहे. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप सुंदर दिसत आहेत ह्या. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.